कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी बसवेश्वर प्रतिष्ठानचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन कर्नाटकात महात्मा पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी महात्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी मंगळवारी निषेध व्यक्त करून दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आणि विटंबना करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली बाराव्या शतकातील जगातील पहिले संसद स्थापन करणारे क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विडंबना केली आहे ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहेत सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशेल हत्तुरे यांनी कौतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशेल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी राजकुमार सारणे पंडित जळकोटे जोळकोटे चिवरे सुभाष हतुरे बसवराज परमशेट्टी परमेश्वर माळगे मयूर स्वामी अनिलकुमार बिराजदार तुकाराम मळेवाडी धर्मराज नाशिक विशाल पाटील अजिंक्य उपीन सचिन कोठाणे सुभाष तोरंगी सिद्धाराम बिराजदार महादेव सरसंबे मानतेश झेंडेकर भीमाशंकर हतुरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी बसेटनाचं कार्य करत आहे इदर जिल्ह्यातील पाचकी तालुक्यात श्री महात्मा बसेश्वरांचे पुत्रांची विठामणा झालेला आहे तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठेही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी कारवाई जर नाही केला तर आम्ही इथं ह्या महात्मा बश सरकार येथे अमर उपोषण साठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित तक्रारी घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत ठरविल ना कारवाई त्यांच्यावर करायचं आज एवढा महापुरुषाचं म्हणजे वितंबना केलेलं आहे आमच्या सगळं मना दुखवलेलं सध्या हे लोकांचं प्रक्रिये जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही आता आज एका महापुरुषाचं असं विटंबना होत आहे हे म्हटलं तर हेच करण्यासारखं बाब आहे असं घडतं काम आहे श्री महात्मा बसवेश्वर जे विडंबना झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य कडक कारवाई शासन व्हावी अगर नया नया जाले, सोलापूर आणि महाराष्ट्र बंद बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा